अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी आरोपी अटक होण्यासाठी सव्वीस दिवस का लागले संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित केला सवाल आमची पहिल्या दिवसापासून मागणी आहे यातील मुलं कमी वयाची आहेत त्यातील मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे वाल्मिक कराड याला अटक करून देखील तीनशे दोन मध्ये का नाही आरोपी गंभीर गुन्ह्यात असताना देखील मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो आणि सरेंडर कधी व्हायचं ते ठरवतो यांना वेळ दिला जातोय पुरावे नष्ट करायला सीडीआर मध्ये ज्याचं नाव ते पोलीस प्रशासनाला मी देणार आहे अठ्ठावीस तारखेला कराडने डिस्चार्ज घेतला धनंजय मुंडे यांनी नैतिकता दाखवून हा तपास होईपर्यंत राजीनामा द्यावा यातील आरोपी प्रशासनाने जनतेसमोर आणावेत मी विरोधक असतो तरी जो मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला तो तो ते पाळतील धनंजय मुंडे यांचे संरक्षण म्हणून त्यांनी हा राजीनामा दिलाच पाहिजे हे बघा हे प्रकरण होऊन पूर्ण सदिवीस दिवस झाले आणि हे प्रकरण ज्या पद्धतीने सभागृहामध्ये सर्व पक्षाच्या आमदारांनी मांडलं त्याच्यानंतर जो लोकांमध्ये ह्या संदर्भातला रोष आहे आपण बीड जिल्ह्याचा जो मोर्चा झाला रस्त्यावरती लोक तिथं उतरले एका लाखाच्या पुढे तिच्या आकडेवारी आणि आता म्हणजे मी जसं माझ्या कानावरती अनेक जिल्ह्यांमध्ये मोर्चे निघतात परभणीमध्ये पण पर मोर्चा निघते पण एवढं मोठे सर्व लोकांचं लक्ष असताना मीडियामध्ये रोज हे चालू असताना सव्वीस सव्वीस दिवस अटकेला कशामुळे लागतात ते हा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे आमची पहिल्या दिवशीपासून मागणी आहे की हे जे काही मुलं आहेत हे कमी वयाचे मुलं है आहेत ह्यांना ज्यांनी करायला लावलं तो मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे दुसरा प्रश्न की मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय की हा मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड अटक होऊन सुद्धा तीनशे दोन मध्ये हा कट कारस्थान हे रचना हे कनेक्शन पूर्ण खंडीपासून दिसतंय आपल्याला खंडीपासून हा गुन्हा झाला हे चे, चे ते ते आ, हे जेवढे पण काही मुलं सापडतात त्याच्यामधले दोन ते तीन मुलं त्या चे घरचे नातेवाईक त्यांचे त्या सीडीआर मध्ये त्यांची ते सापडले मग तीनशे जोन मध्ये आपण त्याचं नाव कट कारस्थान म्हणून आपण का घेतले आणि कुठेतरी अ राजकीय संरक्षण हे धनंजय मुंडे साहेबांकडून मंत्री असल्यापासून भेटतो सव्वीस दिवस ज्या पद्धतीने ह्यांची आटके होतात आता एखाद्या पिक्चर स्टाईलमध्ये वाल्मिकार गाडीमध्ये येतात जो गाडी चालक आहे काहीतरी त्याचं नाव मोरडे तो तिथं मो अनेक त्या घटनास्थळी माझं मसाला जेव्हा काही मोठे नेते त्यांच्या मागे गाडी धावून असतो तो हा विषय विचार करण्यासारखा परत मला जी माहिती आहे की अठ्ठावीस uh, तारखेपर्यंत म्हणजे किती दिवसापासून पाच दिवस असतील सहा दिवस असतील हे पूर्ण दिवस माहीत नाही पण हॉस्पिटलचं नाव माझ्या कानावरती आलेलं आहे आणि मी एक ते पत्र देणार आहे हे पहिल्यांदाच आपण बघतो की आरोपी एखाद्या गुन्ह्यामध्ये एखादा गंभीर गुन्हा झाल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असल्यानंतर आरोपी एखाद्या मोठ्या मध्ये ऍडमिट होतो मस्त टी वरती सगळ्या घडामोडी बघतो मग त्याला कधी जमा व्हायचे हो मग त्याचे धनंजय मुंडे साहेबांची जेव्हा वरिष्ठांची भेट झाल्यानंतर तो एका गाडीमध्ये येतो तिथे जमा होतो आज सव्वीस दिवसानंतर सुद्धा बाकीचे आरोपी वेळेप्रमाणे त्यांच्या जमा होतात काही वेळ दिला जातो ह्यांना काहीतरी पुरावे नष्ट करायला माझी एक हे मुझे मुझे दे हे तर हे सर्व गोष्टी म्हणजे मागणी मी पहिल्यापासून ठाम आहे काही सीडीआर मध्ये सुद्धा जे काही नाव मोबाईलचे मग आज पोलीस प्रशासनाकडे देणार आहे दुसरी गोष्ट जी अठ्ठावीस तारखेला मला पूर्णपणे माहिती की जेव्हा हे मोर्चा निघाल्यानंतर अठ्ठावीस तारखेला काहीतरी रात्री त्यांनी तिथून डिस्चार्ज घेतलाय मग त्या हॉस्पिटलमध्ये त्या सीसीटीव्ही फुटेजचं सुद्धा मी पत्र देणार की त्या कालावधीमध्ये कोण त्यांना तिथं भेटायला आलो होतं काय चाललं प्रशासनाचं आणि माझी पूर्णपणे मा मागणी की हा तपास फास्ट ट्रॅकवरती घेतलेला आहे सरकारने सुद्धा ह्याच्यावरती दखल घेतलेली पण पालकमंत्री धनंजय मुंडेसाहेब जे काय कालावधीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये असताना प्रशासनामध्ये काही अधिकारी बदलले होते तिथं घेतले होते आणि तिथं कुठं तरी माग पुढं होते असं मला वाटतं पण आमची नैतिकता त्यांनी दाखवा त्यांनी हा तपास त्यांनी राजीनामा द्यावा आणि पूर्णपणे तपास म्हणजे जे कोणी दोषी मग ते फरार असल्यापासून जे कोणी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये हॉस्पिटलमध्ये त्यांच्या कुणाशी गाठीपेटी झाल्यात किंवा आतापर्यंत सव्वीस दिवस का लागतात ते आणि लवकरात लवकर जे सगळे हे जे आहेत हे प्रशासनाने हे लोकांसमोर आणले पाहिजे त्यांना अटकी झाली पाहिजे म्हणालात की ते ठरवून अटक होतात एक काय करताय का विश्वास आहे बघा सरकारने ज्या पद्धतीने तिथं मांडणी केली मी विरोधात जरी असलो असलो तर काही गोष्टी मान्य केल्या पाहिजे की सीएम साहेब असतील अजितदादा असतील शिंदे साहेब असतील त्यांचे सुद्धा जे आमदार आहेत तिथं त्यांनी ही मागणी केली मी आम्ही त्यांच्या दाननात सुद्धा जाऊन तिथं बोललो मी आता मुंबईलाही बोललो त्यांनी सरकार म्हणून आश्वासित केले की कुणी जरी गुन्हेगार असतील ह्याच्यामध्ये तर त्यांना शिक्षा भेटणार आहे पण वस्तुस्थिती जी जिल्ह्याची आम्ही बघतो किंवा जी जे काही मांडतोय आम्ही ते पालकमंत्री असताना जे काही अधिकारी तिथं जिल्ह्यामध्ये आले होते तर त्यांच्यामुळंच काही ना काहीतरी संरक्षण आज सव्वीस सव्वीस दिवस झालेत ना सगळ्या गोष्टी आणि कुणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतं तिथून ते डिस्चार्ज होऊन तिथं येतात हे सव्वीस तारखेला ही अटक होतात म्हणून एक संरक्षण म्हणून जे मंत्री आहेत म्हणजे धनंजय मुंडेसाहेब त्यांचं संरक्षण आहे त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह